आज गणपतीचा पहिला दिवस आहे. आता आम्ही गरबा नाचणार आहेत, तुम्ही बघू शकतात. मीच गरबा आज पहिला दिवस आहे, आपण गरबा नाचणार का नाही?
हा, जाम मजा येणार आहे, जाम मजबूत मजा.
चला बघूया मजा कशी करतात आम्ही. हे बघायला किती उत्साह आलाय गरबा नाचायला.
तुमसे प्यारा है मैंने देखा तूने देखा, मैंने देखा तूने देखा, उसने देखा उसने देखा, सबने देखा. क्या देखा क्या देखा.
आता हे काका चहा बनवत आहेत आमच्यासाठी सर्वांसाठी. चहा रेडी झाला आहे, आता सर्व चहा प्यायला लागलेले आहेत. आता गरबा नाचून आता गरबा नाचून झालेला आहे. आता आम्ही चाललो आमच्या मित्राकडे, तुम्हाला नंतर दाखवू शकतो.
हे आमच्या गावातले हार्दिक पाटील ब्लॉगर.
तर आज आम्ही आलो होतो अ, बालविकास सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ राऊत व वैट्याळीमध्ये. तर आपले नवीन व्लॉगर आहेत Gatish Raut, त्यांना तुम्ही भरभरून प्रेम द्या. त्यांच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि माझं देखील यूट्यूबवर चॅनल आहे हार्दिक पाटील नावाने, तर त्याला देखील सबस्क्राईब करा. धन्यवाद.
मोरया.